नमस्कार मित्रांनो, आपल्या शिवतेज उद्योग समूहाला 2 वर्ष पूर्ण होती ती 19 तारखेला. त्याबद्दल आपण एक ऑफर ठेवली. ती ऑफर अशी आहे की ही मॉन्स्टर जी आहे ना, ती 125ला बाहेर विकते ती ती आपण फक्त 90 रुपयाला विकणार आहे आणि त्यावर एक कुरकुरं फ्रीमध्ये मिळणार आहे. आणि दुसरं ही प्रिंटर आहे, म्हणजे टायगर म्हणून ओळखलं जाते, ही बाहेर 60 रुपयाला विकलं जाते, फक्त आपल्या दुकानात 50 रुपयाला, त्याच्यावर एक कुरकुरं फ्रीमध्ये आहे. आणि ही स्टिंग जी आहे ना, ती स्टिंग स्टिंग प्लस त्यावर एक कुरकुर फ्रीमध्ये आहे. ह्या ऑफरचा लाभ तुम्ही घ्या. ही ऑफर आहे चालू आहे 10 ऑक्टोबरपासून 22 ऑक्टोबरपर्यंत ही ऑफर चालू आहे. ह्या ऑफरचा तुम्ही नक्की लाभ घ्या आणि ह्या व्हिडिओला जी एक चांगली कमेंट येईल त्यासाठी एक मॉन्स्टर, 2 नंबरची जी कमेंट असेल त्यासाठी एक प्रिडेटर, 3 नंबरची जी कमेंट असेल त्यासाठी एक स्टिंग दिली जाईल. आणि ह्या ऑफरचा नक्की तुम्ही लाभ घ्या. कसं खणमल तसं यावं लागतं शिवतेज उद्योग समूह रानमळा.